दारू पिऊन कुटुंबियांना शिवीगाळ करणाऱ्या काकाला पुतण्याने दरीत फेकून केला खून. नागपूर-सुरत राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटातील खोड्यादेव मंदिरासमोरील पुलाच्या खाली 30 ते 40 फूट खोल दरीत 11 जानेवारी 2025 रोजी आढळून आलेल्या अनोळखी पुरुष जातीच्या मृतदेहाची ओळख पटविण्यात पोलीस पथकाला यश आले असून मृतदेहाचा खून करून तोंडावर काळा रुमाल व दोन्ही हातपाय दोरीने बांधून दरीत फेकल्याप्रकरणी मयताच्या पुतण्यासह त्याच्या मित्राला अटक केल्याची उत्कृष्ट कामगिरी धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि साक्री पोलिसांनी केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. आवेश सलीम शाह वय 24 व सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा वय 20 राहणार विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार असे अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. संशयित आवेश सलीम शाह याचे काका सईद शाह चिराग शाह फकीर वय 28 यास दारू पिण्याचे व्यसन होते. तसेच तो कुटुंबियांना अश्लील शिव्या द्यायचा. त्या रागातून 7 जानेवारी 2025 रोजी संशयितांनी सईद शाह यास दारूच्या नशेत कोंडाईबारी घाटाकडे नेले आणि तेथेच खून केला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, PSI Amit Mali, Sakri police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, अनिल बागुल, स्थानिक गुन्हे शाखेचे व साक्री पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस अंमलदारांनी केली आहे.
दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय 24 वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र 48 आवर्समध्ये म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, PS Amit माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत API Jayesh Khalane police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शताब्दीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो. धन्यवाद.